आहे की नाही, गोल किंवा नऊवारी, नऊवार किंवा सहावार. हां, पण मात्र पुरुष काय नेसायचा? धोती नेसायचा आणि स्त्री ही साडी नेसायची. आलं का लक्षात? हां. आता कुठलाही पुरुष धोती घालत नाही. इथं कोणी आलंय का धोती घालून ट्रेनिंगला? सगळे संस्कार आणि संस्कृती बुडवून आलेले तिथं पुरुष मंडळी. हां हां सर सर चेक करताय. हां, एक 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 दोन. हां, आपल्याकडे वेळ कमी आहे. हां, लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे एकदम बेसिक मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे मला तुम्हाला मी तुम्हाला हे का सांगते, तुम्ही चांगले पुरुष आहात, उद्या तुम्हाला भूमिका घेता आल्या पाहिजेत, म्हणून तुम्हाला छोटीशी विनंती करते माझ्याकडून. पुरुष पूर्वी धोतर नेसत होता, आता तो धोती नेसत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याची गती वाढलेली आहे, कामं वाढलेली आहेत, त्याला गाडी चालवावी लागते, त्याला धावपळ करावी लागते आणि ह्या सगळ्या वाढलेल्या कामांमध्ये, गतीमध्ये त्याला त्याचा पेहराव आता पूर्वीसारखा धोती ठेवणं शक्य नाही. म्हणून त्याने त्याच्या गरजेनुसार, काळानुसार स्वतः मस्या पेहरावामध्ये बदल करून घेतला. पॅन्ट, शर्ट, जीन्स, बरमुडा वगैरे तो घालायला लागला. इथपर्यंत आलो. हं? हीच गती आम्हाला पण लागू होते, हेच का गोष्ट आम्हाला पण लागू होते. स्त्रिया पण आता काम करायला लागल्या, त्यांच्या जबाबदाऱ्या वाढल्या, त्या पण गाडी चालवायला लागल्या, धावपळ करायला लागल्या. जे सूर्याचं टेम्परेचर वाढल्यामुळे तुम्ही बरमुडा घालतात, तेच सूर्याचं टेम्परेचर, तोच सूर्य आमच्यासाठी पण आहे, आमच्यासाठी वेगळा नाही. आलं का लक्षात? हां, त्याच्यामुळे या वाढलेल्या गतीमध्ये ह्या वाढलेल्या गतीमध्ये तुमचा पेहराव बदलला हा जसा तुम्ही स्वीकारला तसाच ह्या वाढलेल्या गतीमध्ये आमचाही बदललेला पेहराव स्वीकारा. मी आज इथं साडी नेसलेली नाही याचा अर्थ मी संस्कारशील, संस्कृती बुडवलेली बाई नाही. मी पण एक चांगली बाई आहे, याच्यावर विश्वास ठेवा. फक्त पेहराव बदललेला आहे. हां, तसंच पदरचं पण आहे. पूर्वीच्या काळामध्ये पुरुष हा टोपी घालायचा, पांढरी टोपी, हे संस्काराचं लक्षण मानलं जायचं. तो टोपी घालायचा आणि ही पदर घ्यायची. मग जसं आता तो एक हात टोपी धरून दुसरा हात असा बाईकला धरून चालवू शकत नाही, तसं मी पदर घेऊन गाडी चालवू शकत नाही. असा साधा मुद्दा आहे. मग जसं माणूस म्हणून तुम्ही बदललेल्या गतीनुसार तुमच्यासाठी काही बदल करून घेतलेले आहेत, तसंच बदललेल्या काळानुसार माणूस म्हणून आम्ही आमच्यासाठी काही बदल करू इच्छितो, त्याच्यामध्ये तुम्ही सपोर्ट करा. कशाला विरोधात उभे राहतात, कशाला काहीतरी आम्हाला बोलत राहतात बिचाऱ्या बायांना. हां. तर.